नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर बऱ्याच दिवसापासून कमेंट्स येत होते की शिरपूरचा बाजार दाखवा, शिरपूरचा बाजार दाखवा. तर खास करून मित्रांनो तुमच्यासाठी आपण शिरपूरचा बाजारामध्ये आलेलो आहे. तर बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. आता बाजार भरायला नुकतीच सुरुवात होते, पूर्ण बाजार अजून भरलेला नाही आहे. तर या बाजारामध्ये मित्रांनो तुम्हाला माळवी, गावरान, शेरी, नेमाडी अशा जातीच्या तुम्हाला जोड्या वगैरे पाहायला भेटणार आहे. इथं तुम्हाला 30-35 हजारापासून जी छोटी जोड असते मित्रांनो, लहान जोड, 30-35 हजारापासून तर तुम्हाला 80-90 हजार किंवा लाखच्या पुढं पण तुम्हाला इथं किमतीचे तुम्हाला जोड वगैरे पाहायला भेटणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनल ते नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता शिरपूर बाजाराची कमीचीच होत्या, तर त्यासाठी आपण तुम्हाला शिरपूरचा बाजार आपण दाखवतोय. जर आपण तुम्हाला दुसरा बाजार अजून बघायचा असेल तर तशी कमेंट करा, आपण ते आपण तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बाजार वगैरे बघू शकता, अजून पूर्ण बाजार भरलेला नाही. हा बाजार तुम्हाला 10 वाजेला असा फुल असा बाजार भरतो मित्रांनो, कारण की इकडं बरेचसे असे व्यापारी दूरचे इथे पण येतात. आता हे कसं आहे, आता इथं तुम्हाला सर्व तुम्हाला MP भागातले व्यापारी पाहायला भेटणार आहे आणि तिकडचेच तुम्हाला शेतकरी पण पाहायला भेटतील मित्रांनो. आता कसं आहे, सीझन तर नाही मित्रांनो, पण हा जो बाजार आहे हा बाजार सुद्धा 12 महिने चालणारा बाजार आहे. आता जोड्या वगैरे बघू शकता तुम्ही, हे सर्व पावरा भागातल्या जोड्या आहेत. खेतिया बाजार, सेंधवा बाजार इकडचे तुम्हाला या जोड्या वगैरे पाहायला भेटणार आहे. आता पुढचे जे येणारे बाजार आहे मित्रांनो, तर तुम्हाला मी खेत्याचा बाजार सुद्धा दाखवणार आहे. सेंधवा पण जाणार आहे मित्रांनो, मी राजपूर जाणार आहे, आपल्या इकडं वैजापूर जे पावरा भागातले जेवढे बाजार आहे मित्रांनो ते तुम्हाला आपण दाखवणार आहे. आता या जोडीची किंमत विचारू आपण आता.
हो मागा इथं
का भैया कितनी कीमत है?
उसकी 65,000.
65,000 है क्या? कितने दांत है जोड़?
पूरे हो गए.
पूरे हो गए क्या?
इधर आगे से देखो जरा सा बता.
तर मित्रांनो 65,000 रुपये सांगायची किंमत आहे जोडची, दाताला पूर्ण आहे जोड. तर तुम्हाला इथं अशाच अशा छोट्या छोट्या जोड्या पाहायला भेटणार आहे. इकडं पण जोड्या आहे. आता एक जोड आहे. सहसा या बाजारामध्ये तुम्हाला छोट्या जोड्या पाहायला भेटतील, मोठ्या जोड्या सीझनमध्ये येतात मित्रांनो, तर त्या पण व्यापाऱ्यांच्या असतात. हो भैया, क्या किंमत है जोड़ी की?
50,000.
50,000. कितने दात है?
पूरा आ गया.
पूरा हो गया क्या? तर मित्रांनो 50,000 रुपये सांगायची किंमत आहे. आता कसं आहे मित्रांनो, हे पावरा भागातले व्यापारी आणि काही शेतकरी पण असतात तिथले. तर ही जी किंमत आहे ही सांगायला किंमत असे आता 50,000 रुपये सांगताय मित्रांनो, पण जो व्यवहार आहे ना कमीमध्येच होणार आहे. त्यांना तेवढी अपेक्षा असते की आपण जर एवढी किंमत लावली तर ते आपल्याला भेटेल, पण व्यवहारामध्ये खूप कमी होती मित्रांनो. आता खेत या बाजारामध्ये पण तसंच आहे, सुरुवातीला खूप आपल्याला किंमत ती सांगतात ते, आणि जेव्हा व्यवहार होतो एकदम कमीमध्ये व्यवहार होऊन जातो. जर एखादा बैलाची ते 21,000 22,000 किंमत सांगत असतील तर तो बैलाचा व्यवहार 14,000 15,000 मध्ये होतो इथं खेत्यामध्ये.
ओ भैया, क्या कीमत है जोड़ी की?
65,000.
65,000. कोण गाव के आप?
दिया.
खेतिया. तर मित्रांनो, खेतियाचे 65,000 सांगायची किंमत आहे. पूरे क्या भैया दात को?
कोरे.
सब काम की गारंटी?
हाँ, गारंटी.
व्यापार है क्या अपना?
व्यापार.
व्यापार है. खेतिया में दावा नहीं थी अपनी? नंबर है क्या तुम्हारा?
हाँ, 6263 897239.
बोलो फिर. नाम क्या भाई अपना?
सुनील.
अगर किसी को बैल खरीदने होगा खेतिया में आ सकता है?
अच्छा.
क्या भाव से मिलती वहाँ पे जोड़ी?
जैसे बेल हो,
तेरा अंदाजा अपना कहाँ से मिलेगी?
लाख के भी ऊपर की भी जोड़ी मिलती वहाँ पे, हाँ, नीचे भी मिलती.
नीचे भी मिलती क्या? जी जी जी. तर मित्रांनो, त्यांचं म्हणणं असं आहे, लाखाच्या वरची पण किमतीच्या जोड्या आहेत त्यांच्याकडं आणि खालच्या पण आहे. आता कसं आहे, एखाद्या व्यापाऱ्यांचं एक फिक्स असतं मित्रांनो की ते चांगली मोठी जोडी आणतात. तर एखादे व्यापारी कसं असतात, छोटे व्यापार जोडीमध्ये व्यापार करतात. बरोबर. अभी इधर किसी ने मांगा क्या भैया जोड़ी को? कितने तक मांग रहे हैं?
50 में.
50 तक मांग रहे हैं. आपने कहाँ तक देने का फिर ये जोड़ी? 55 तक फायनल दे देने का है. तर मित्रांनो, हिची 55,000 रुपये डायरेक्ट फायनल किंमत आहे. तुम्हाला अगोदरच आपण बोललेलो आहे, व्यवहारमध्ये कमी जास्त होतेच इथं. आणि पावरा लोक मित्रांनो थोडं 2-4 हजार रुपये जास्त वाढून सांगतात आपल्याला, त्यापेक्षा असते मित्रांनो कोणालाही, पण जेव्हा व्यवहार होतो तो कमीमध्येच होता. ही जोडीची 55,000 रुपये फायनल होणारे, 50,000ला मागितलेली आहे. ओ भैया, कितना कीमत बोला इसका? कीमत कितना बोला?
50.
50,000. कोण गाव के?
जमले.
तर मित्रांनो, हिची सुद्धा 50,000 रुपये, हिचे पण 10-15 हजार इकडे तिकडे होतील व्यवहारमध्ये. अशी जिथं तुम्हाला किंमत वगैरे पाहायला भेटणार आहे 40,000, 35,000, 55,000, 45,000 अशा रेंजच्या तुम्हाला इथं जास्त करून जोड्या पाहायला भेटणार आहे. अजून बाजार भरतोय मित्रांनो. आता कसं आहे, इकडं सर्व हे पवारा भागातले असल्या कारणाने प्रत्येकाकडं मित्रांनो मोबाईल नसतो आणि त्यांचा त्यामुळे आपण बाकीच्यांचे नंबर घेणार आहे. काका, किती किंमत आहे जोडीची?
हा, 65,000.
किंमत किती हिची? 65,000 आहे का? किती जाती?
पुरे झाले जातात.
कामाची गॅरंटी का?
कामाची गॅरंटी.
आणि मोठी जोडीची?
मोठी जोडी जो आहे 80,000.
हिची 80,000. हिच्या पण गॅरंटी का कामाची?
हो, गॅरंटी.
बरोबर. कोण गावचे आपण?
हा, किरकोळ.
शिरपूरचे गावातले का? काही व्यापार आहे का आपला?
हा, व्यापारी.
तर मित्रांनो, व्यापार आहे त्यांचा शिरपूरचे. जे जोड्या वगैरे बघू शकता तुम्ही.
नंबर आहे का काका तुमचा?
हां, 9545 59 4796.
बोला बरं. नेहमी आणता का शिरपूरचा बाजारमध्ये जोड्या?
हा, नेहमी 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 त्यामध्ये गॅरंटी.
बरोबर. आणि कामाची गॅरंटी भेटेल तुम्ही? बरोबर. तर मित्रांनो, त्यांच्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहणार. या दोन जोड्या तुम्हाला दाखवलेल्या आहे, किमती पण आपण सांगितलेली आहे. जर कोणाला जोड्या घ्यायच्या असतील गावातले तर संपर्क वगैरे करू शकता तुम्ही. सीझनमध्ये मित्रांनो तुम्हाला या बाजारामध्ये एवढ्या जोड्या पाहायला भेटणार, जे धुळे बाजाराला सुद्धा एवढ्या जोड्या येत नाही तेवढ्या या बाजारामध्ये तुम्हाला जोड्या पाहायला भेटतील. पूर्ण पावरा भागातल्या जोड्या येतात मित्रांनो. काही राजपूर बाजाराचे सुद्धा या बाजारामध्ये तुम्हाला जोड्या पाहायला भेटतील सीझनमध्ये. आपलं पेरणीचं व्हिडिओ राहतं मित्रांनो तेव्हा, आता नाही. आता कसं आहे ते थोडं वीसतडीचं पण कसं आहे, कारखाने 2 महिने लेट झालेले आहे, त्यामुळे आता कोण घेत नसतील जोड्या पण.
तुम्हाला बांधा आणखीन काय?
भैया किती किंमत आहे?
1,10,000.
1,10,000. कोण गावची?
सावडदा सावडदा.
सावळद्याची आहे का? किती आधी जोड?
आता करदा दे.
आता करतात आहे. सर्व कामाची गॅरंटी राहील का?
सर्व कामाची गॅरंटी, एकदम गरीब.
एकदम गरीब आहे का? तर मित्रांनो गरीब जोडे सावडद्याची, इथून थोडं जवळच आहे मित्रांनो. काही तर मागणी वगैरे लागली का बाजारमध्ये? किती मागताय?
65.
65,000ला मागताय का?
हा,
आपल्यापेक्षा कितीपर्यंत आहे?
आपली 85 पर्यंत
85 पर्यंत आपल्या अपेक्षा आहे. तर कॉन्टॅक्ट नंबर आहे का तुमचा?
आहे ना.
बोला बरं.
9145440547.
बरं, इथून किती सावडतं?
7 किलोमीटर.
7 किलोमीटर अंतर आहे फक्त. तर मित्रांनो शिरपूरपासून फक्त 7 किलोमीटर अंतरावरती त्यांचं गाव. जर कोणालाही जोड घ्यायची असेल तर नक्की संपर्क करू शकता. 85 पर्यंत त्यांची अपेक्षा आहे. 65,000ला मागणी लागलेली मित्रांनो बाजारामध्ये. कामाची गॅरंटी आहे, मार्के पैशाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे.
पूर्ण गॅरंटी.
एकदम गरीब जोड आहे आणि खिल्लार आहे. खिल्लारमध्ये मित्रांनो गरीब जोड भेटत नाही, एकदम गरीब जोड आहे, शांत आहे. अरे वा. तर बघू शकता मित्रांनो, खूप कमी जोडे आहे, अजून पूर्ण बाजार भरलेला नाही. आता ही जोडची किंमत मित्रांनो कमीत कमी ते 80-90चं पुढं सांगतील अंदाजे आपला. बघू आता.
कितनी कीमत है भैया?
90,000.
90,000 है क्या? अरे वाह. कितने दाते भैया जोड़?
ये अभी पूरा होईल.
अभी पूरा. गाँव कौन सा अपना?
हाँ, छाना.
छाना. कितना दूर है यहाँ से?
ये समझे ले बराड़ी ना के.
ऐसा है क्या? बरोबर. चालू है सब काम को?
हाँ, सब काम में.
सब काम की गारंटी?
हाँ, पूरी गारंटी.
पूरी गारंटी का माल है अपना. हमेशा बैल लाते क्या अपन इधर बाजार में?
नहीं, कभी कभी आ जाए.
कभी कभी लाते क्या? तर मित्रांनो, तुम्हाला आपण किंमत विचारण्याच्या अगोदर बोललो होतो 80-90चा पुढे सांगतील. 90,000 रुपये किंमत सांगितलेली. आपण कसं आहे मित्रांनो, पूर्ण कसं आहे, 2-3 वर्ष पूर्ण मार्केटमध्ये आहे आपल्या या क्षेत्रामध्ये, तर पूर्ण अंदाज. आणि विषय असा नाही मित्रांनो, बैल बाजाराविषयीच, गाय बाजार असो, म्हैस बाजार असो, पूर्ण आपल्याला अंदाज आहे. आता कसं आहे, बरेच शेतकरी जेव्हा बाजारामध्ये येतात मित्रांनो, तेव्हा स्वतःहूनच येण्या अगोदर कॉल करता मित्रांनो मला. पण मग कसं आहे, त्यांचा जबाब देऊन नंतर घेऊन घेता मित्रांनो, मग फसतात ते. आता कसं आहे, या व्यापारामध्ये मित्रांनो ओळख आणि अनुभवाची गरज असते. तर तुम्हाला व्यापार करायचा असेल किंवा जोडी घ्यायची पण असेल, एक अनुभव पण लागतो मित्रांनो. कितना कीमत है भैया जोड़ी की?
80,000.
80,000. कितने दाते है जोड़?
दात में दात कोरे.
कोरे दाते क्या? छे छे दाते. अरे वा. तर मित्रांनो, यांच्याकडे नंबर नाही, नाही आपण घेतला असता त्यांच्याकडे नंबर, पण नंबर नाही त्यांच्याकडे पण नाही, यांच्याकडे पण नाही. जर तुम्हाला शिरपूरचा बाजार द्यायचा असेल तर बिनधास्त येऊ शकता मित्रांनो. इथं तुम्हाला तुमची रेंजनुसार जोड भेटणार आहे. 50,000, 60,000, 80,000 रुपये. नमस्कार, नमस्कार, बोला.